माझं नाव किशोर बरडकर, मी नातेपुतेचा रहिवासी. कारण माझं पण पीक बऱ्यापैकी तसं कलिंगडच आवडतं पीक आहे. आणि आत्ता जो आरडोरचं जी कंपनी आहे त्याचं जे जे व्हरायटीज आहेत बाबा, ती म्हणजे कसं हंगामी त्यांची व्हरायटी त्यांनी सर्च केलेले आहेत. हिवाळी वाण वेगळा, हिवाळीला मला वाटतं विजय वाण चालतो आहे थंडीच्या दिवसात, तो पण मी लावून बघितला, तो पण माझा सक्सेसफुल चांगला झाला. किपिंग क्वालिटी चांगली आहे, साली जाडी चांगली आहे. आणि जर्मनीचा विषय नाही, पण त्याचं सेटिंग वगैरे चांगलं होतं आहे. वेल्टिंग होत नाहीत, वेल वेल अजिबात माझं वेल्टिंग झालेलं नाहीत. आणि दुसरी त्यांची उन्हाळी व्हरायटी विराट एक आहे, ती जानेवारीपासून लागवड केली जाते. पण आता त्यांची मला वाटतं ऑक्टोबर, नोव्हेंबर, जानेवारी, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या 3 महिन्यासाठी त्यांनी एक आता विशाल नावाची व्हरायटी त्यांनी लॉन्च केलेली आहे. तर तो आता त्याच प्लॉटमध्ये मी इथं आहे. तो पहिल्यांदाच मी प्लॉट बघतो या विशाल नावाचा. तर साईज वगैरे, त्याचा कलर, त्याची जी कॅप्सूल साईज मला एकदम आवडली. त्याच्यामुळं ह्या वाणावरती म्हणजे मला इथून पुढं लोकांनी प्रयोग करायला हरकत नाही. ह्या वाणाला जास्त लोकांनी पसंती करायला हरकत नाही. आणि साईज पण चांगले आहे. माझ्या हिशोबाने 5 किलोपासून 7-7.5 किलोपर्यंत काय काय फळं भरलेले आहेत आणि मी स्वतः बघितलेले आहेत. मी प्लॉटवरती उभाच आहे आता. तरी बऱ्यापैकी लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी ह्या विशाल वाणाकडे वळायला काय हरकत नाही. यांचे तिन्ही वाण चांगले आहेत, विजय पण चांगला आहे, विशाल पण आहे आणि विराट पण आहे. तर जास्तीत जास्त आता ॲरोचं सध्या आता चांगली म्हणजे पसंती लोकांच्याकडे उतरलेली आहे. मी 3 वर्षापासून लावतोय. मी 10,000 रोपापासून आता मी 25,000 रोपापर्यंत गेलेलो आहे. म्हणजे चालू पुढल्या वर्षी तर माझं 40,000 रोपाचं टार्गेट आहे विराटचं. तर मग माझ्या हिशोबाने मी 40,000 म्हणतोय, तर मी विशालचं पण काहीतरी 20-1 हजाराचं मी ट्रायल करून म्हणजे पुढल्या वर्षी मी ट्रायल करणारच आहे. म्हणजे नोव्हेंबरला लागण करून मी नेमकं जानेवारीपर्यंत निघतोय, हार्वेस्टिंग होईल. आणि शेतकरी बंधूंना मी सगळ्यांना मी सांगू इच्छितो, ज्याचं कलिंगडाची आवड आहे, ज्याला कलिंगड बाबा पीक करायचं आहे, तर त्यांनी जरूर ॲरोडर कंपनीच्या तिन्ही व्हरायटी ज्या आहेत, विशाल, विजय आणि विराट, या तिन्हीला पण चांगली पसंती देऊन भरघोस उत्पादन घेऊन आपल्याला प्रपंचाला हातभार चांगला लागतो. हे पीक चांगलंच आहे. आता मी विराटचा फॅन झालेलो आहे, एवढं मी सांगू इच्छितो. संपलं.